या समाजामध्ये बदल घडणार कधी? किती दिवस मी अशा नीच घाणेरड्या मुद्द्यांवरती व्हिडिओ बनवत बसणार आहे? या समाजातील मनुष्यांना, मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांना आपलं वागणं चुकीचं आहे की बरोबर आहे हे समजणार कधी? आम्ही सुद्धा आमच्या काळामध्ये प्रेम केलंय. आम्ही सुद्धा वर्गामध्ये चिठ्ठ्या फेकायचो, बेंचवरती मुलींची नावं लिहायचो, प्रयोगशाळेमध्ये मुलींकडे बघत बसायचो. पण आमच्या काळामध्ये असं नव्हतं. आज काय चाललंय? शिक्षक प्रेम करतोय वर्गातल्या मुलीवरती, शिक्षिका प्रेम करते वर्गातल्या मुलावरती, दीर प्रेम करतोय वहिनीवरती, मुलगा प्रेम करतोय सावत्र आईवरती. असे हे बिनडोक प्रकरण दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये का वाढत चाललेत? काय झालंय का या समाजाला? हे जे प्रकरण जर देवाने बघितलं तर देव सुद्धा आपल्या कपाळावरती हात मारून बसेल आणि स्वतःलाच बोलेल की का मी अशा बिनडोक मनुष्य जातीला जन्माला घातलं. आता आजचं जे प्रकरण आहे हे सोलापुरातील मंगळवेढ्यामध्ये घडलेलं प्रकरण आहे. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच उद्दिष्ट माझा आहे की या समाजामध्ये समाज सुधारणा होईल, समाजाला प्रेम आणि शारीरिक आकर्षण याच्यातलं फरक समजेल. त्यामुळे ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि पहिल्यांदा जर मित्राच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर पटकन व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या. आता ही जी घटना आहे ही घटना सोलापूरच्या मंगळवेढ्यामध्ये घडली आहे. या ठिकाणी निशांत सावंत आणि आरोपी किरण सावंत, निशांत आणि किरण, निशांत हा किरणचा चुलत दीर लागायचा, म्हणजे नात्याने किरण ही निशांतची वहिनी. किरणच्या नवऱ्याचं नाव नागेश. आता काही दिवसापूर्वी म्हणजे महिन्यापूर्वी किरणचं निशांत सोबत प्रेम संबंध चालू होता. म्हणजे मानसिकता किती नीच झाली या समाजाची तुम्ही बघा. किरणचं नागेश सोबत लग्न झालंय, निशांत हा किरणचा चुलत दीर आहे. मागच्या 6-7 महिन्यापासून दोघांमध्ये प्रेम संबंध चालू होते. म्हणजे आपण एखाद्या मुलीकडे किंवा एखादी मुलगी एखाद्या मुलाकडे बघते तेव्हा तुम्ही नाही तर या गोष्टीचा तरी विचार करा की समोरचा मुलगा कोण आहे, समोरची मुलगी कोण आहे, ते आपली कोण लागते, तिचा आणि आपला संबंध काय. तुम्ही प्रेमाच्या नावाखाली कोणत्याही मुलीवरती, कोणत्याही मुलावरती, मग ती घरातली असो, बाहेरची असो, शाळेतली असो, वर्गातली असो, कुठल्याही मुला मुलीवरती प्रेम करता. तुम्हाला माहिती आहे की ते प्रेम तुमचं घर, तुमचा समाज कधी मान्य करणार नाही. आणि मग त्या दबावाखाली येऊन तुम्ही काय करता? अतिशय बिनडोक घाणेरडे कृत्य करता, आत्महत्या करता, चुका करता, गुन्हे करता.
तसंच इथे घडलं. निशांत किरणचा चुलत दीर, दोघांमध्ये प्रेम संबंध होते. दोघांना हे सुद्धा माहिती होतं की आपल्या प्रेम संबंधाला माझं घर, आपला समाज कधीच साथ देणार नाही. आता हे प्रेम संबंध पूर्ण करण्यासाठी किरण मॅडमनी आणि निशांत मॅडमनी एक असा भयंकर प्लॅन तयार केला, जो तो प्लॅन कुठल्या मराठीचा डायरेक्टर, प्रोड्युसर किंवा बॉलिवूडच्या कोणत्या प्रोड्युसर डायरेक्टरनी बघितला तर त्याला सुद्धा एक धक्का बसेल की इतक्या भयंकर लेवलचे डायरेक्टर, प्रोड्युसर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावागावामध्ये बसलेत. तो प्लॅन असा, निशांत काय करतो, निशांत कुठून तरी एक मानसिकरित्या आजारी असलेली एक महिला तिला उचलून आपल्या गावामध्ये आणतो, तिला शेतामध्ये ठेवतो आणि पेंड्याच्या ढिगामध्ये सकाळी त्या मानसिकरित्या आजारी असणाऱ्या त्या महिलेला पेटून टाकतो आणि गावामध्ये धिंगाणा घालतो की किरणने आत्महत्या केली, किरणने आत्महत्या केली. मग किरणचा नवरा निशांत किरणच्या घरी म्हणजे माहेरी फोन लावून सांगतो की तुमच्या मुलीने शेतामध्ये स्वतःला पेटून घेऊन आत्महत्या केली. सर्वांना असं वाटतं की किरणने आत्महत्या केली. पोलीस सुद्धा घटनास्थळी पोहोचतात, पोलीस मृतदेहाला बघतात, मृतदेह पूर्णपणे जळून राख झालेला असतो. मृतदेहाच्या बाजूला एक फोन पडलेला असतो. पोलीस त्या फोनकडे बघून, आजूबाजूच्या लोकांकडे बघून त्यांचे हावभाव, तो निशांत सुद्धा बाजूला उभा असतो. पोलिसांना कुठेतरी खटकतं की इथे काहीतरी घडलंय, ही आत्महत्या नसून इथे काहीतरी हत्येचा कट रचला गेलाय. मग पोलीस आपला डोकं लावतात, पोलीस त्या फोनचा रेकॉर्ड चेक करतात. त्या रेकॉर्डमध्ये समजतं की किरण, तो फोन जो आहे तो किरणचा असतो. त्या रेकॉर्डमध्ये समजतं की किरण कराडच्या आजूबाजूला फिरते, कराड या ठिकाणी आहे. मग अजून एक डोकं पोलीस लावतात. पोलीस निशांतला सांगतात की तू त्या नंबरवरती व्हिडिओ कॉल कर. मग निशांत अडकतो, फसतो. मग निशांत काय करतो, व्हिडिओ कॉल करतो मजबुरीने. समोर किरण, किरणला पण डोकं नसतं, किरण तो व्हिडिओ कॉल उचलते, दोघे एकमेकांना बघतात. निशांतच्या मागे पोलीस उभे असतात. पोलिसांना बघून किरणच्या पायाखालची जमीन निघून जाते. किरणला शॉक लागतो, तिला समजतं की आपला प्लॅन फसलाय. मग ताबडतोब सोलापूरचे पोलीस कराडमधून किरणला उचलतात. ही सर्व घटनाक्रम जेव्हा किरणच्या नवऱ्याला नागेशला आणि घरातल्या माणसांना समजते तेव्हा त्यांना धक्का लागतो.
आता त्या ज्या बाईला जाळलंय हे पूर्ण पळून जाण्याचा प्लॅन सक्सेसफुल करण्यासाठी, ती बाई कोण आहे त्याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. पण इथे बोलायचं तात्पर्य एवढंच की जेव्हा निशांत आणि किरण दोघं एकमेकांना बघत होते, दोघं जेव्हा एकमेकांच्या प्रेमात पडले, दोघांना पण दोघांची अक्कल काय गुडघ्यामध्ये आहे? काय चाललंय? तुम्ही ऍटलिस्ट बघा ती कोण आहे समोरची, तो कोण आहे समोरचा. डोळे झाकून तुम्ही प्रेमात पडता. प्रेमात तर सोडाच, तुमच्यामध्ये शारीरिक आकर्षण तयार होतं आणि पुढे तुम्ही त्या शारीरिक आकर्षणाला प्रेमाचं नाव देता आणि कुठल्या तरी निर्दोष व्यक्तीचा तुम्ही जीव घेता. आता या घटनेबद्दल काय तुम्हाला वाटतं? काय चाललंय? किरणला दुसरी कुठली मुलगी दिसली नाही? सॉरी, निशांतला दुसरी कोणती मुलगी भेटली नसती? किरणचं तर लग्न झालंय. किरणचा नवरा नागेश, स्वतःचं लग्न झालंय. लग्न होऊन सुद्धा बायका अशा प्रकारचे विचित्र पावलं का उचलतात? काय झालंय बायकांना? काय झालंय? कुठेतरी एक बदल घडून आणण्याची गरज आहे. कुठेतरी आपला समाज चुकतोय. फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब या कुठल्या तरी ह्या सर्व सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण कुठेतरी चुकतोय आणि या चुकीमुळे अशा विचित्र, कुणासमोर बोलताना पण लाज वाटते, अशा घटना घडतायत. लग्न होऊन सुद्धा ती किरण आपल्याच नवऱ्याच्या चुलत भावासोबत प्रेमामध्ये पडते आणि मग तो निशांत पण इतका चुत्या की तो एका बाईला पळून आणतो आणि त्या बाईला आपल्या शेतामध्ये जाळतो आणि गावामध्ये धिंगाणा घालतो की किरणने आत्महत्या केली. म्हणजे यांना भीती सुद्धा वाटत नाहीये. भीती यांची गेली कुठं? मित्रांनो, अशी ही घटना सोलापूरमध्ये घडले. पोलिसांनी किरण आणि निशांत दोघांना उचललंय, अटक झाली आहे. पण अशा घटना कशा प्रकारे टाळता येतील? अशा घटनांचं प्रमाण वाढत का चाललंय? तुमच्या याच्यावरती प्रतिक्रिया काय आहेत? एक मराठी समाज म्हणून, एक महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, या महाराष्ट्रामध्ये आपण कुठे चुकतोय याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट करून सांगा. मला तुमचं मत ऐकायचं आहे. खास करून बायकांच्या प्रतिक्रिया, ज्या फिमेल असतील, मुली असतील, मुलींच्या प्रतिक्रिया मला खाली तुम्ही कमेंट करून सांगा. मी जास्तीत जास्त तुमच्यासोबत त्या प्रतिक्रियांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा आणि पहिल्यांदा जर मित्राच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर कळकळीची विनंती आहे, व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र.